नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger दीपालीवर. तर सर्वात अगोदर सांगा, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि आता तुम्ही विचार करत असणार मी कुठं आलेली आहे, तर मी आलेली आहे माझ्या मोठ्या नंदेकडे, कारण की त्यांच्या मुलाचं लग्न आहे. तर आज आहे हळदीचा कार्यक्रम. तर बस आम्ही आत्ताच पोचलो इथे. तर इथे पोचल्यानंतर सर्वात अगोदर आम्ही यांना जेवण करून घेतले, कारण की आम्हाला खूप भूक लागली होत्या आणि उशीर पण खूप झाला होता. तर जेवण केले, त्यानंतर इथे सुरू झालेला आहे आता हळदीचा कार्यक्रम. तर इथे फक्त आम्ही चौघंजणं आलेलो आहो, म्हणजे आई, कल्याणताई, आनंददादा, मी आणि पप्पा, आम्ही चौघंजणं इथे आलेलो आहो. आणि निहूचे पप्पा काही आले नाही आहे की जेव्हापासून आमच्या इथल्या ट्रॅव्हल सुरू झाल्या ना तेव्हापासून त्यांच्याकडे आहे ना अजिबात वेळ नाही आहे. तर आज पण ते आहे ना ऑफिसलाच गेले होते, म्हणून मग आता इथे आम्ही चौघंच जण आलेलो आहो हळदीच्या कार्यक्रमाला. मस्त आजीला पण हळद लागलेली आहे आणि आजीच्या नातीला पण हळद लागलेली आहे. निहू झोपली आता आणि आमच्या इकडे मस्त मस्त चालू आहेत. छान दिसत आहे. Yellow yellow. मी मिहू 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 तुझा बघ. अरे बापरे, आमची मिहू पण येल्लो येल्लो झालेली आहे. इकडे आहेत आमच्या ननदबाई, नवरदेवाची मम्मी आणि हे आमचे लहाने जवाई. लहाने जवाई म्हटलं. चला तर मग आता इथे हळद खेळून झालेली आहे, आता बारी आहे डान्स करायची. तर आम्ही आहे ना घरामध्ये तर डान्स करतच आहो, पण बाहेर खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे शुभमने डान्सची, तर ते पण तुम्हाला लवकरच आता पाहायला मिळेल. तर घरामध्ये तर आम्ही डान्स करतच आहो, पण बाहेर पण आम्ही खूप छान अशी धमाल करणार आहोत. तर पुढे व्हिडिओ आहे ना स्किप न करता पूर्ण पहा, तुम्हाला पण खूप मजा येणार आहे.
तर आम्ही तर खूप डान्स केलेला आहे. तर आता डान्स करण्याची बारी आहे नवरदेवांच्या आईची, म्हणजे आमची मोठी नणद. त्याच्यानंतर मग आता इथे दोघीजणी डान्स करत आहे, निहू मिहू आणि त्यांची आत्या. तर तुम्ही बघू शकता आमची मिहू आहे ना खूप छान डान्स करते, म्हणजे तिचा डान्स आहे ना असा बारीक डान्स म्हणतो आपण. तर मी तुम्हाला तिचा पूर्ण डान्स दाखवणारच आहे पुढे, पण आता तुम्ही थोडंसं या तिघींचा डान्स बघून घ्या की आम्हाला त्या तिघींचा डान्स आहे ना हा खूप आवडलेला आहे. आणि फर्स्ट टाईम निहू आहे ना ही रडत नाही आहे, नाहीतर आम्ही कुठं पण जातो ना तिला घेऊन, म्हणजे लग्नामध्ये जातो किंवा कुठं पण कोणत्या पण कार्यक्रमामध्ये गेलो, तिचं नुसतं आहे ना रडणंच चालू असते. पण हा फर्स्ट टाईम कोणता प्रोग्राम आहे की तिथे ती रडत नाही आहे आणि खूप छान अशी एन्जॉय पण करत आहे. तर चला तर मग आता आम्ही सर्वजण बाहेर आलेलो आहो. आतमध्ये तो खूप सारा डान्स झालेला आहे करून. तर इथे आता नवरदेवाची आम्ही आंघोळ करू आणि आमच्या इकडे याला आहे ना न्हानोरा म्हणतात, म्हणजे विदर्भामध्ये. तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.
ठीक आहे.
ठीक आहे, राहा म्हणते आत्याच्या घरी.
बाय काही कर.
चला तर मग आता सुनताताईच्या इथून आम्ही निघालेलो आहो घरी जाण्यासाठी, कारण की खूप मस्त केल्या, खूप एन्जॉय झाला आमचा करून. आणि त्याच्यानंतर मग आता आम्हाला थंड घ्यायचं होतं. तसं तर आम्ही राहणार होतो सुनताताईच्या इथं, पण या दोन मुली यांना चिडचिड करत होत्या, त्याच्यामुळे आता आम्ही चाललेलो आहो घरी. तर घरी जाण्या अगोदर आम्ही इथे थंड घेऊ, त्यानंतर मग घरी जाऊ. चला तर मग फ्रेंड्स, आता दुसरा दिवस निघालेला आहे. इथे तयारी झालेली आहे माझी, कारण की आज आहे लग्न, तर लग्नाची तयारी झालेली आहे. आणि मी यांना ही येलो कलरची साडी वेअर केलेली आहे आणि ही साडी आहे दिवाळीची. तर मी बाहेर याच्यासाठी शूट करत होती, कारण की आमची इथली गेलेली आहे सकाळपासून लाईट. आमची इथली म्हणजे पूर्ण एरियामधलीच गेलेली आहे आमच्या. सकाळी 7 वाजता लाईट गेली, त्यापासून आता वाजले होते 9:45. तर विचार केला की बा लाईटच्या भरोश्यावर काही बसायला परवडत नाही, कारण की इथेच खूप उशीर झाला होता आम्हाला. तर म्हणून मग आम्ही यांना सिम्पल मेकअप केलेला आहे आता, म्हणजे जास्त असा हेवी मेकअप केला नाही आहे. बघू तिथे गेल्यानंतर थोडासा टचअप करून घेऊ. चला तर मग आता लवकर निघायचं आहे आम्हाला, कारण की आईचा फोन आला होता की बा आम्ही निघालेलो आहोत, तर तुम्ही पण लवकर निघून या. तर चला तर मग आता न काही तयारी करता आम्ही आता असंच निघून चाललेलो आहोत, म्हणजे जिथं लग्न आहे तिथे. तर इथं आल्यानंतर मग इथे आता लग्न लागत आहे, पण गरमी इतकी होत होती म्हणून मग मी यांना जास्त काही शूट केलेलं नाही आहे, कारण की निहू आहे ना बाहेर इतकी चिडचिड करत होती, म्हणून मग मी तिला ठेवलेलं आहे माझ्या आत्याच्या घरामध्ये, कारण की माझ्या आत्याचं घर तिथंच होतं जवळ. तर तिला माझ्या आईच्या जवळ ठेवलं मी, नाही आईच्या जवळ नाही, माहीजवळ होती, कारण की आई आमच्यासोबतच होती. तर चला आता इथे लग्न लागत आहे. तर आता लग्न लागून झालेलं आहे. तर आता इथे आलेलो आम्ही फोटो क्लिक करण्यासाठी. तर मंडपमध्ये गरमी इतकी होत होती म्हणून मग मी आईला म्हटलं की बा तू निहूजवळ जा, कारण की निहू आहे ना उठली होती आणि ती खूप चिडचिड करत होती. तर आईला म्हटलं तिला घे, मी फोटो क्लिक करून लवकरच येते.
आम्ही आमचं नंतर आंटी.
तर आता फोटो क्लिक करून आलो होतो, जेवण आमचं झालं होतं करून, कारण की कसं आहे मी बाहेर मी तुम्हाला अगोदर सांगितलं मी काही शूट नाही केलेलं आहे, कारण की गरमी इतकी होत होती आणि चिडचिड पण निहूची खूप होत होती, म्हणून मग आम्ही ना लवकर जेवण केलं आणि मग आलो माझ्या आत्याच्या इथं. इथं आल्यानंतर पाहतो तर इथे निहू पण झोपलेली होती आणि बेडवर झोपलेली होती निहूची आत्या. या दोघींना पण आहे ना इतकी झोप येत होती म्हणून मग दोघी इथेच झोपून गेल्या जेवण झाल्यानंतर. तर आता निहूला तर मी बाहेर अजिबात नेलं नव्हतं, कारण की कसं आहे तिला जर बाहेर नेलं असतं तर बाहेर आहे ना खूप ऊन होती आणि कसं आहे तिला ऊन लागू शकत होती, म्हणून मग मी तिला बाहेरच नव्हतं काढलं. तर चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी. तर हे शूट आहे ना हे दुसऱ्या दिवस आहे, कारण की आता आम्ही चाललेलो आहोत सुनताताईकडे वरात पंगतसाठी, कारण की लग्नाच्या दिवशी घरी पोचल्यानंतर मी यांना काही शूट केलं नाही, कारण की निहू खूप चिडचिड करत होती. कारण की तुम्हाला तर माहिती आहे अकोला जिल्ह्यामध्ये ऊन इतकं तपत आहे की काही करण्याची इच्छा पण होत नाही, म्हणून मग आम्ही यांना घरी आलो, स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं आणि सरळ झोपून गेलो, कारण की 2-3 दिवसाची इतकी दगदग सुरू होती की काहीच करण्याची इच्छा होत नव्हती माझी. तर बस मग आता दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे केल्या, आता सुनताताईकडे जात आहो. तर मधातच इच्छा झाली सर्वांची की बा काही ना काही थंड प्यायचं, म्हणून मग आम्ही यांना अंजनगावमध्ये थांबलो होतो लस्सी पिण्यासाठी. तर गाडीमध्ये निहू झोपली होती, तर जसं आम्ही हॉटेलमध्ये पोचलो तर इथे निहू आता उठलेली आहे आणि निहू पण आता आईस्क्रीमची वाट पाहत आहे, कारण की निहू आणि मिहूला आईस्क्रीम खूप आवडते. झोपेतून उठला पिल्लू तुमचं.
घमेंडी काय असते विचार बरं. घमेंडी लस्सी काय आहे तर? घमेंडी लस्सी काय आहे विचार.
नवीनच काय वाटत आहे.
ती लस्सी लवकर पिता येत नसणार. काय माहित काय त्या दिवशी लिहिलेलं आहे तिथे घमेंडी.
पण मी काय म्हणत आहे, ती घमंडी लस्सी पिण्यात आपल्याला घमंड नाही चढलं पाहिजे. इगो.
काय म्हणते त्याच्यात विचार.
आता इथे लस्सी आलेली आहे, मँगो लस्सी. आम्ही सर्वजण आता मस्त थंड थंड पिणार आहोत आणि मुलांनी घेतलेली आहे फ्रुटी. दादा हा येत.
इथूनच घेत असते ना जवळपास असं.
तर विचार केला होता की बा मुलींसाठी आम्ही मागवणार होतो आईस्क्रीम, पण कसं आहे लस्सीमध्येच आईस्क्रीम त्यांनी दिली होती. तर विचार केला की जाऊ दे बा आता आईस्क्रीम याच्यामधलीच तिला मी निहूला चारते. तर बस आता कसं आहे लस्सीसोबत तिला मी आता आईस्क्रीम पण चारत आहे, कारण की निहूला माझ्या आईस्क्रीम खूप आवडते. तिला ना मी या लस्सीमधली आईस्क्रीम चारते आणि जी बाकीची लस्सी आहे ना ही मी पिऊन घेणार. आणि त्यानंतर मग आम्हाला लवकर निघायचं आहे सुनीताताईच्या घरी जाण्यासाठी, कारण की आईचा कॉल आला होता की बा तुम्हाला किती वेळ लागणार आहे इथे, कारण की इथे पाहुणे पोचलेले पण आहेत आणि सत्यनारायणचा कार्यक्रम पण सुरू आहे. तर आईला सांगितलं बा थोडंसं उशीर लागणार आहे आम्हाला, कारण की माहीचे पप्पा आहेत ना हे चालले होते ड्युटीवर, तर त्यांना पण आम्हाला सोडायचं होतं अंजनगावमध्ये. तर त्यांना आम्ही अगोदर अंजनगावमध्ये सोडून दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही आता इथे पोचलेलो होतो सुनीताताईकडे. तर अगोदर आम्ही ना घरामध्ये थोडा वेळ बसलो, कारण की जे पाहुणे होते ना त्यांचे जेवणं सुरू होते आणि पाहुण्यांचे जेवणं झाल्यानंतर मग आता इथे आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. तर जेवणामध्ये खूप साऱ्या डिश होत्या आणि जो स्वयंपाक आहे ना हा इतका टेस्टी झाला होता की मी तुम्हाला काय सांगू. चला तर मग फ्रेंड्स, आत्ताच सुनीताताईच्या इथून आलो आम्ही वरात पंगतचं जेवण वगैरे करून. त्यानंतर आल्यानंतर थोडा आराम केला, चहा घेतला. तर इथे बघा दोघी बहिणीचा मेकअप करणं सुरू आहे.
दे दे लावून
मोठी दीदी ती पा
दे आणखी थोडस लावून.
लावून दे ना तिला, लावून दे अजून.
तिची हा मोठी दीदी तिचा मेकअप करत आहे न्यूचा मस्त.
न्यूचं मेकअप
मोठ्या दीदीचा झाला.
एवढं नाही काढायचं ना, एवढं नाही काढायचं.
हा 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 जा जा कर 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 जा बेटा जा.
बस तेवढंच घे.
बस बस मी हो तेवढंच.
हा, तेवढंच लावायचं.
बापरे काय समजून राहिलं हिला पाना.
देतो देतो.
देतो देतो. अरे बापरे.
अरे अजून अजून अजून.
असं असं दे इथे इथे करून.
अरे
इथे इथे ब्लशला.
ब्लश चाट चाट द्या बेटा, तिला कळत नाही ना.
अ, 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 अ.
हा हा तिला कळत नाही बेटा ते.
हा, तू लाव आता, तू लाव.
हा छान दिसत आहे, छान. हा तू लावलो.
अरे बापरे
वाव किती सुंदर दिसत आहे तू. हा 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 दीदी बघ किती छान छान दिसत आहे.
बापरे बापरे.
बापरे वाव बापरे.
हम्म.
चला झाला आता दीदी या हिचा पण मेकअप करून दिला दीदीने. कशी दिसत आहे सांग जा कमेंट करून. आमची छोटी पार्लरवाली आहे ती. चला हा हा आता मी तयारी करते. हा.